आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, श्री सिद्धेश्वर misal आणि कढी वडा स्पेशल यांच्याकडे. आणि इथे आपण बघू शकतो ना, त्यांच्याकडे सिद्धेश्वर स्पेशल कढी वडा तुम्हाला 100 रुपयाला बघायला मिळेल. सिद्धेश्वर मटकी misal आहे त्यांच्याकडे 100ला, सिद्धेश्वर दही misal आहे 120 रुपयाला आणि सिद्धेश्वर स्पेशलच आहे का?
साखर वेलची.
साखर वेलचीचा आहे 100 रुपयाला. आणि हा कोणता आहे?
केसर आणि साखर.
ओके, केसर आणि साखरेच. ओके.
आणि आमच्याकडे कोल्हापुरी स्पेशल दही misal आहे, वडा misal आहे, कोल्हापुरी स्पेशल कटवडा आहे.
ओके. ओके. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे dadar मध्ये. मिसळीचा बेत आज झालाच पाहिजे, zan zanit misal झालीच पाहिजे आणि विविध प्रकारच्या misal जर तुम्हाला पाहिजे असेल तर 23, 24, 25, 26 जानेवारी तुम्हाला कुठे यायचं आहे? Dadar BMC ground, Chhatrapati Shivaji Maharaj Park, art festival इथे यायचं आहे. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आवडती कोणती misal आहे हे सांगायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, समोरच आपण बघतोय समर्थ व्यायाम मंदिर दिसेल तुम्हाला आणि त्याच्याबरोबरच अपोजिट साईडला ना तुम्हाला इकडे samadhan sarvankar foudishion आयोजित misal महोत्सव बघायला मिळेल. 23, 24, 25, 26 जानेवारी सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत BMC ग्राउंडमध्ये आहे. आणि असा काही तुम्हाला गेट बघायला मिळेल. तर चला आता आपण आज जाऊया आणि बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला कंदी पेढ्याचा स्टॉल बघायला मिळतोय. तुम्ही ते बघू शकतात. कसे आहेत काका पण पेढे?
150 रुपये पाव.
150 रुपये पाव. ओके. आणि दोन्ही कंदी पेढे आहेत ना? बरं, दोन्ही कंदी पेढे आहेत, 150 रुपये पाव आहे. आपण दुसऱ्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे ना तुम्हाला सगळ्या प्रकारचे मुखवास बघायला मिळतील. बडीशेप वगैरे पण आहे आणि चटणी आहेत ना या?
लसूण खोबरा चटणी, कारळाची चटणी आणि शेंगदाणा चटणी.
शेंगदाणा चटणी. ओके. कसे आहेत ते?
हे 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो. आणि सगळ्या प्रकारचे मुखवास कसे ते?
हां, काही 60 वाले आहेत, काही 80 वाले, काही 100 वाले.
100 वाले आहेत. बरं.
डायजेशन वाले पण आहेत.
डायजेशनवाले पण आहेत इकडे मुखवास. तसंच तुम्ही इकडे बघितलं तर तुम्हाला इकडे पान मसाले वगैरे पण बघायला मिळते. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेला आहे. खरवसचा स्टॉल आपल्याला इथे बघायला मिळतोय. आपण इकडे बघतोय स्पेशल केसर तुम्हाला खरवस बघायला मिळेल, 170 रुपयाला आहे. तसंच हा कोणता आहे ताई?
गुळाचाच आहे तो.
गुळाचा आहे ना?
हा, वेलचीवाला आहे.
ओके. वेलचीवाला 130 रुपयाला आहे. तसंच पुढे आलात तर इकडे तुम्हाला साखरेचा आहे का?
साखर वेलची.
साखर वेलचीचा आहे 100 रुपयाला. आणि हा कोणता आहे?
केसर आणि साखर.
ओके, केसर आणि साखरेचा आहे 150 रुपयाला. असे तुम्हाला विविध प्रकारचे खरवस बघायला मिळतील दादांच्या स्टॉलवरती. तर तुम्हाला खरवस घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण आहे ना इथे पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे लोणचे बघायला मिळतील. तसेच विविध प्रकारचे पापड वगैरे तुम्ही ते बघू शकतात. कसे पापड?
सबका अलग अलग रेट आएगा. होममेड पापड़ आएगा,
ओके.
सब वैरायटी पापड़ है.
सगळ्यांचे वेगवेगळे रेट्स आहेत. आणि जर तुम्हाला पापड वगैरे पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि त्यांना खानदेश मिसळ हाऊस आपल्याला इथे बघायला मिळत आहे. इथे आपण बघतोय खानदेशी मिसळ आहे ना दादा?
हो हो, खानदेश आम्ही आमच्या एक ठाण्याला आउटलेट पण आहे खानदेश मिसळ म्हणून.
आणि कशी? ओके
आम्ही त्या भागातले टेस्ट इकडे आणण्यासाठी आम्ही चालू केले आहे.
ओके. तर खूप सुंदर अशी आपण मिसळ बघतोय. काय प्राइस आहे दादा याची?
याचे 100 रुपीज आहे.
100 रुपये ना?
आमच्याकडे एक थाळीसुद्धा आहे, ज्याच्यात गुलाबजामुन येतं, छास आणि अजून 2 पाव एक्स्ट्रा आहे.
ओके
ती 160ची आहे.
ओके, 160ची असते. ओके, तर नक्कीच या आणि दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. दादा ठाणेमध्ये पण तुमचं आउटलेट आहे ना?
हो हो, नितीन कंपनीजवळ, फोरम मॉलच्या जवळ.
ओके, नितीन कंपनीजवळ. Okay, thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. कोल्हापुरी चुलीवरची आपल्याला मिसळ बघायला मिळणार आहे. दही मिसळ पण आहे त्यांच्याकडे आणि खूप सुंदर असं त्यांनी सजवलेलं आहे. आपण इकडे बघतोय कटवडा मिसळ बघायला मिळते आपल्याकडे. इथे अशा अजून विविध प्रकारच्या मिसळ आहेत ताईंकडे. आपण त्यांना विचारू आणि ते यांना गरमागरम मिसळ तयार होते. तुम्ही बघू शकता सुंदर अशी मातीच्या भांड्यामध्ये मिसळ आहे. ताई नमस्कार, कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिसळ आहेत आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडं कोल्हापुरी स्पेशल चुलीवरची मडक्यातली मिसळ आहे.
कोल्हापुरी मिसळ आहे.
हां, ती मिसळ माझ्या ह्या मिसळीचं वैशिष्ट्य आहे, पहिली मिसळ जेवढी गरम असेल तेवढीच लास्टची असेल.
ओके ओके
आणि आमच्याकडे कोल्हापुरी स्पेशल दही मिसळ आहे, वडा मिसळ आहे, कोल्हापुरी स्पेशल कटवडा आहे.
ओके ओके.
आणि ह्याच्यात मटकी, बटाटा, बटाटा, शेव चिवडा येणार.
मटकी बटाटा. ओके
आणि या मिसळीमध्ये वडा आणि ही कटवडा याचे आहे, कटवड्याचे आहे.
ओके, तिखट वडा आहे ना. ओके, तर खूप सुंदर असं त्यांचा स्टॉल आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा. खूप गरमागरम तुम्हाला मिसळ खायला मिळणार आहे, कोल्हापुरी कटवाडा मिसळ. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे शिवशक्ती फास्ट फूड म्हणून आहे आणि त्यांच्याकडे आपण बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. रसगुल्ला आहे, गुलाबजाम आहे, आलूवडी आहे, कोथिंबीर वडी आहे. कसे ते?
100 रुपये प्लेट. हे 20 रुपयाला एक आहे.
हां, 20 रुपयाला एक सिंगल पीस. ओके,
मसाला पापड आहे, हा पण 100 रुपये. मोदक पण मिळणार आहे. 50ला 2.
मोदक पण आहे. ओके, उद्या उकडीचे मोदक ना?
आज नाही, उद्या. हो.
ओके, 50ला 2 उकडीचे मोदक. तर नक्कीच तुम्हाला रसगुल्ला किंवा गुलाबजाम पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही आता ताईंच्याकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करा. आणि इकडे मसाला पापड पण आहे, गरमागरम ताई तळतात आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि तुम्हाला इकडे अप्सरा आईस्क्रीम बघायला मिळेल. त्यांचं इथे आउटलेट आहे आणि अप्सरा आईस्क्रीमचे तुम्ही इकडे बघू शकता कुल्फी वगैरे आहे, तसेच शेक्स पण आहेत.
शेक्स आहे, आईस्क्रीम कप्स आहेत आणि पॉप्सिकल्स आहेत.
ओके, आईस्क्रीम कप पण आहेत. ओके, आणि हे 80 रुपयाला आहेत.
80 रुपयाला कप आहे, 80 रुपयाला पॉप्सिकल्स आहे, 50 रुपयाला कुल्फी कॅन्डीज आहेत आणि शेक बॉटल्स आहेत, हे 100 रुपीज.
हां, ओके, 100 रुपयाला आहे. ओके, आणि हे फ्लेवर्स आहेत.
हे आपले फ्लेवर्स आहेत.
ओके,
हे मोठे डबे आहेत, हे शेअरिंग पॅक आहेत, हे 400 रुपीजला मिळेल.
400 रुपयाला. ओके, तर नक्कीच तुम्ही आपल्या या अप्सरा आईस्क्रीमच्या स्टॉलवर व्हिजिट करा. Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. डाईट स्टेशन म्हणून आहे त्यांचं. आणि इकडे तुम्हाला दादा काय काय आहे आपल्याकडे?
सूप आहेत, सलाड आहेत आणि ज्यूस आहेत, फ्रूट ज्यूस.
हां, ज्यूस. ओके. आणि आपण असं डाईट स्टेशन असं का नाव दिलं आहे?
डाएट स्टेशन म्हणजे कसं, हे सर्व हेल्दी आहे.
ओके.
म्हणजे काय असं याच्यामध्ये ज्यूस पण आहेत आमच्याकडे, ते कसे शुगर विदाऊट शुगर आहेत आणि प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही नाही आहे.
ओके, बरोबर.
रॉ फ्रुट्सपासून बनवलेले आहे.
ओके.
हा एक टेस्ट करून बघा, मिक्स फ्रूट ज्यूस आहे.
ओके, हां.
याच्यामध्ये कॅरेट, बीट, पायनॅपल आणि पेरू मिक्स आहे.
ओके. आणि काय प्राईज आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग बघा, मोठा ग्लास आहे 250 mlचा, 99 रुपयाला आहे ज्यूस.
ओके, 99. ओके.
सूप 85 रुपीजला आहेत आणि सलाड आहे, स्प्राउटेड सलाड आहे.
ओके. ओके. आणि असं मेन्यू कार्ड लावलं आहे तुम्ही ना पूर्ण?
हां, याच्यामध्ये मूग, मटकी, चणे आणि कॉर्न सलाडमध्ये.
ओके. ओके. आणि कुठे तुमचा स्टॉल असतो का?
स्टॉल आम्ही फक्त इव्हेंटच करतो आहे. हां.
इव्हेंटच करतात. ओके. तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो कोल्हापुरी मिसळ, पांढरी मिसळ आणि तांबडी मिसळ तुम्हाला इकडे बघायला मिळेल. खूप सुंदर अशी दादांनी इकडे बनवलेली आहे. दादा कसे आहे?
मस्त मस्त, छान आहे.
ओके. आणि कशी प्लेट आहे आपली?
100 रुपीज.
100 रुपयाला. ओके. आणि याच्यामध्ये गुलाबजाम येणार आहे, परत आपल्याला मिसळ येणार आहे तर्री मारलेली, 2 पाव येणार आहेत, परत कांदा आणि ही पांढरा रस्सा आहे.
पांढरी मिसळ, पांढरा रस्सा, मटकीचा पांढरा रस्सा.
ओके, पांढरा आहे. ओके, पांढरा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे. ओके. तर नक्कीच तुम्ही या पांढरा रस्स्याची मिसळ पाहिजे असेल तर दादांच्या.
पांढरा रस्स्याची मिसळ नक्कीच टेस्ट करायला या. मटकीची आहे आणि कोल्हापुरी आहे.
ओके,
कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि पांढरी मिसळ, पांढरा रस्स्याची मिसळ.
तर नक्कीच या दादांच्या स्टॉलवर. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपण बघतोय. ताई आपल्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे पोटॅटो ट्विस्टर आहे, त्याच्यात फ्लेवर्स आहेत बरेच.
बरं.
फ्रेंच फ्राईज आहेत. चॉकलेट डेझर्टमध्ये माझ्याकडे मार्शमेलो चॉकलेट डिप आहे आणि नवीन कॉर्नडॉग आहे.
ओके. ओके. आणि काय प्राईस स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग 100 रुपीजपासून आहे, 80, 100 रुपीज.
ओके, 18पर्यंत. ओके.
आणि ऑल व्हेज आहे.
ओके, ऑल व्हेज आहे. ओके. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या इकडे स्टॉलला व्हिजिट करू शकतात, बघू शकतात. इकडे त्यांचाही मेन्यू कार्ड आहे, तर मेन्यू तुम्ही इकडे बघू शकतात त्यांचे. आणि फ्रेंच फ्राईज वगैरे आहेत त्यांच्याकडे. आता हे चॉकलेटची मशीन आहेत ना, ते चालू करतात. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉलला आपल्या लहान मुलांसोबत येऊन भेट करा आणि नक्कीच स्टॉलला व्हिजिट करा. आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेल्या अस्सल कोल्हापुरी चुलीवरची मिसळ बघण्यासाठी दादाकडे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपल्याकडे बघतोय मिसळ आहे, कोणत्या प्रकारची मिसळ आहे?
मिसळ कोल्हापूरची आपली एकच तांबड्या रश्श्याची मिसळ येते ही.
ओके,
हे आपला घरगुती मसाला आहे, त्याच्यापासून ही बनवतो आपण.
बनवताय. बरं.
घरीच मसाला तयार करतो मिसळचा आपण.
ओके.
आणि आपला हा स्पेशल कटवडा आहे.
स्पेशल कटवाडा आहे ना,
वडा हा पण वडा आपला कोल्हापूरचाच आहे प्रॉपर, म्हणजे मसाला त्याच्यात हे सगळं कोल्हापूरचा आहे आपला.
कोल्हापूरचा आहे.
आणि हा शेव चिवडा आहे कोल्हापूरचा आपला.
ओके, कोल्हापूरचा आपला शेवपोळी.
हा तुम्हाला इथं मुंबईत नाही भेटत.
ओके.
टेस्ट बघा फक्त एकदा.
ओके. तर दादाने आपल्याला चिवडा दिलेला आहे, तर आपण टेस्ट बघूया.
मस्त कुरकुरीत आहे एकदम आणि misal बरोबर तर अजूनच मस्त लागेल.
मस्त लागेल.
आणि काय किंमत आहे आपल्या मिसळची?
100 रुपये.
100 रुपये.
100 रुपये.
ओके, तुम्ही बघितला तर गरमागरम तुम्हाला misal बघायला मिळणार आहे दादाकडे आणि कटवडा पण आहे त्याच्याकडे. तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. पुढे आलेलं आहे अस्सल पुणेरी मटकी misal आहे आणि खूप सुंदर अशी आपण misal आणि खूप सुंदर असं सजवलेलं आहे. काय प्राईज आहे?
100, हे 180 रुपये.
180 रुपये.
नुसता misal pav.
हां,
त्याला काकडी येते परत.
100 रुपये.
100 रुपये. ओके, दही misal पण आहे आपल्याकडे.
दही misal येते.
ओके,
त्याच्या जोडीला गुलाबजाम पण लागले तर स्पेशल.
गुलाबजाम पण आहे. कसे गुलाबजाम?
हे 60 रुपये प्लेट.
60 रुपये प्लेट. ओके, पोळी misal पण आहे आपल्याकडे.
त्याच्याबरोबर मट्टा पण आहे, मट्टा पण आहे.
आणि काय छास आहे? ओके, छास ठेवलं आहे. कसं आहे?
हे 30 रुपये.
30 रुपये. ओके, मध्ये आलो आहे ताईकडे वडा misal पण आहे आणि इथे आपण बघतोय misal पण आहे.
कटवडा आहे.
कटवडा आहे ना, कटवडा misal पण आहे आणि गरमागरम तुम्हाला इकडे बघायला मिळणार. खूप सुंदर अशी तरी आलेली आहे मिसळला, तुम्ही बघू शकता काका दाखवत आहे. तर नक्कीच या काकांच्या स्टॉलवरती इकडे तुम्हाला खूप मिक्स मिठाई आहे.
मटकी वाटाणा मिक्स मिसळची.
ओके, ह्याच्यामध्ये काय काय असतं?
मटकी, वाटाणा, बटाटा.
बटाटा वगैरे आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे श्री सिद्धेश्वर misal आणि कढी वडा स्पेशल यांच्याकडे. आणि इथे आपण बघू शकतो ना त्यांच्याकडे सिद्धेश्वर स्पेशल कढी वडा तुम्हाला 100 रुपयाला बघायला मिळेल. सिद्धेश्वर मटकी misal आहे त्यांच्याकडे 100ला, सिद्धेश्वर दही misal आहे 120 रुपयाला आणि सिद्धेश्वर स्पेशल misal 130 रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळेल. खूप सुंदर अशा त्यांनी थाळ्या लावलेल्या आहेत मिसळच्या. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कोणती misal आवडली ना तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा आणि नक्कीच तुम्ही या एक्झिबिशनला आणि या महोत्सवला भेट द्या. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आचरेकर मालवणी misal वडे कणकवली. तर त्यांच्याकडे आपण बघतोय खूप सुंदर अशा आपल्या इकडे misal बघायला मिळतात आहेत. दादा कशी आहे?
misal पावाबरोबर 100 आहे आणि वड्यांबरोबर 150 रुपये. त्याच्यामध्ये जिलेबी येणार, स्वीटमध्ये पापड येणार, 4 वडे येणार.
वड्यांबरोबर हां 4 वडे येणार.
हां, मिक्स कडधान्याची उसळ आहे.
ओके, मिक्स कडधान्याची उसळ वगैरे पण आहे. खूप सुंदर अशा आपल्याला misal बघू शकतात आणि सुंदर असं आहे. तसंच तुम्ही जर इकडे misal घेतलात ना तर बसण्याची सुविधा पण आहे इकडे आणि तुम्ही खूप एन्जॉय करू शकतात लाईव्ह स्टेज परफॉर्मन्स वगैरे. तर नक्कीच तुम्ही यांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करा. पाठीमागे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे आणि तुम्हाला इकडे गरमागरम झणझणीत misal खायला भेटणार आहे. Thank you. पुढे आलेलो आहे विठू माऊली misal म्हणून आहे. यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या misal बघायला मिळतील. आपण इकडे बघतोय ना विठू माऊली काळा रस्सा misal आहे, तर तांबडा रस्सा आहे आणि कॉम्बो misal आहे. खूप सुंदर अशा थाळ्या सजवलेल्या आहेत. दादा काय प्राइस आहे?
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 100ला आहे. काळा misal ही आपली चुलीवरती भाजलेल्या मसाल्यापासून बनलेली आहे.
हां, ओके,
हा तांबडा रस्सा आपला रेग्युलर आहे आणि स्पेशलमध्ये आपण दोन्ही पण केले, काळा रस्सा, तांबडा रस्सा.
दोन्ही पण केलं आहे.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 पाव एक्स्ट्रा आहे, स्पेशल दही आहे, गुलाबजाम आहे.
ओके, गुलाबजामुन आहे. आपण इकडे पुढे बघितलं खूप सुंदर अशा आपल्याला misal बघायला मिळेल. खूप सुंदर असं त्यांनी सजावट केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा.
आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.